मुरगुड येथील राणा प्रताप चौकात युवराज उर्फ विनायक डेंगे यांच्या मालकीचे हॉटेल संतोष आहे. मुरगुडमधील छोटे व्यावसायिक सुभाष नायकवडे हे या हॉटेलमध्ये चहा पिण्यासाठी गेले असता त्यांची बॅग हॉटेलमध्ये विसरली होती. ही बाब हॉटेलचे मालक विनायक डेंगे यांच्या लक्षात आल्यानंतर त्यांनी ही बॅग काउंटरवर जमा केली व पाहिले असता यामध्ये पैशाची रक्कम दिसून आली. परिस्थितीचे गांभीर्य ओळखत त्यांनी नायकवडे यांना फोन करून बोलावून घेतले. व्यवसायासाठी त्यांनी एका पतसंस्थेतून पन्नास हजार इतकी रक्कम काढली होती. यावेळी सामाजिक कार्यकर्ते व गणेश नागरी पतसंस्थेचे चेअरमन सोमनाथ येरनाळकर यांच्या हस्ते डेंगे यांचा सत्कार करून ती बॅग नायकवडे यांना सुपूर्द करण्यात आली. यावेळी संग्राम स्वरूप, दयानंद खतकर, शिवाजी रावण यांच्यासह नागरिक उपस्थित होते. पन्नास हजार रक्कम असलेली बॅग हॉटेल मालक विनायक डेंगे यांनी प्रामाणिकपणे परत दिल्यामुळे मुरगुडमध्ये त्यांचे कौतुक होत आहे. लाईव्ह मराठीसाठी मुरगुडहून सर्जेराव भाट.
आविष्कार इन्फ्रा तुम्हाला देत आहे विविध लोकेशन्सवर एन ए प्लॉट्स आणि प्राईम फ्लॅट्सचे प्रोजेक्ट्स. नंदिनी जाधव नगर, शांत निवांत कोल्हापुरात घर म्हणजेच नंदिनी जाधव नगर. मल्हार रामगिरी, तुमच्या स्वप्नातील बंगल्याची पहिली पायरी. मल्हार रामगिरी हातकणंगले. पॅनोरमा हिल्स आंबा, सह्याद्रीच्या कुशीत निसर्गाच्या सानिध्यात तुमचं स्वतःचं फार्म हाऊस. पद्मवीरा सिटी जयसिंगपूर, एक आधुनिक लाईफस्टाईल देणारा one and two B H K होम्सचा project.